इथं घर होतं मालकाने बांधलेलं पहिलं, ते पडलं सगळं. ही जागा मालकाने घेतलेली. मग ती एकटीमुळं मी इथं राहत नाही, तर लोकांनी सांगितलं राहू नको म्हणून, एकटी येस तू.
मंडळी, हे आजीचं पहिलं घर आणि हे घर तिच्या डोक्यात पडलं होतं आणि त्या आजीचं कंबरडं या घरामुळेच मोडलं होतं. आता सगळं गावातच उगावलं, दुसरं काय नाही.
गावात उगवले गावात. डॉक्टर म्हणतात वयाच्या मान्याने दुखणार कंबरडं. अहो म्हणलं माझ्या कंबरट्यावर घर पडलंय, घराखाली गावली, त्याच्यावर काहीतरी उपचार करा. भाऊ नाही, बहीण नाही, कुणाचा आधार करणार नाही.
वयाची 70 पार केलेल्या मनुबाई ढेबे आजी आपला मुलगा आणि मालकाच्या पश्चात मोलमजुरी करून गेली 10 वर्ष एकाकी आयुष्य जगत आहेत. मालकांनी जागा खरेदी करून त्यावर दोघांनी कष्टाने घर उभं केलं, परंतु तेच राहतं घर आजीच्या जीवावर बेतलं. एका पावसात संपूर्ण घर डोक्यात पडलं आणि आजीचं कंबरडं मोडलं. आज पुन्हा एकदा आपल्या हक्काचं घर उभं करण्याचं स्वप्न उराशी बाळगून आहे ही माऊली. परत त्या घराचं गोकुळ झालेलं आपल्या डोळ्यादेखत पाहायचं आहे तिला. तिच्या स्वप्नांना हातभार लावण्याचा हा छोटासा प्रयत्न.
इथं घर होतं ते पडलं, हे भय खांब आहे, जळलं पडलं ते.
म्हणजे तुझं हक्काचं पहिलं घर होतं इथं?
इथं घर होतं मालकाने बांधलेलं पहिलं, ते पडलं सगळं. ही जागा मालकाने घेतलेली. मग ती एकटीमुळं मी इथं राहत नाही, तर लोकांनी सांगितलं राहू नको म्हणून, एकटी येस तू.
बरं.
हां, ह्या लोकांनी सगळ्या वाडीतून गावातून सगळ्यांनी सांगितलं एकटी इथं राहू नको.
मंडळी, हे आजीचं पहिलं घर आणि हे घर तिच्या डोक्यात पडलं होतं आणि त्या आजीचं कंबरडं या घरामुळेच मोडलं होतं. आता सगळं गावातच उगावलं, दुसरं काय नाही.
गावात उगवले गावात.
माझी तुम्हाला जरा विनंती आहे की चार पैसे तुम्ही जर मदत केली ना, हे घर पुन्हा उभं राहू शकतं आणि आजीचा जो संसार मोडलाय तो संसार पुन्हा उभा राहू शकतो. तिचं स्वप्न आहे की माझं घर पुन्हा उभं राहावं.
आहे ना त्यांची अपेक्षा, त्यांनी मदत करावी मला लोकांनी की हे घर उभं करायला आजी एकटीच आहे, आजीला आधार कुणाचाच नाही, त्याच्यामुळं हे घर मला त्यांनी उभं करून द्यावं. इथं पाणी आहे, पाणी काढून द्यावं. मग आजीची सहकारी आजी होते.
हे घर तुझं पहिल्यापासून इथं होतं का?
हा, इथं पहिले मालक असताना मालकाने जागा घेऊन घर बांधले.
केव्हापासून? बरं
मालकाला झाली 10-15 वर्षे.
बरं बरं. मग तेव्हा इथं गुरुबीर असतात
होती ना. होती ना.
म्हणजे तुमचं असं भरलेलं गोकुळच होतं म्हणायचं.
गोकुळच होतं भरलेलं.
हा ना. आणि मालक गेल्यानंतर घराला राहायच लागली.
मला राहायच लागली, काहीच राहिलं नाही. आधी सासू वारली, सासूच्या मागं वर्षात मालक गेलं, मालकाच्या मागं वर्षात पोरगं गेलं.
अरे बापरे. मग आता खाणं, मग आता पोटा पाण्याचं काय करतेस मग?
काय करायचं, काय करायचे पोटा पाण्याचं? असं मंजुऱ्या करायच्या, हे शेत येते सून करती.
हां हां, इथं शेत आहे का?
हां, कोण मदत करते? जे कुणाचं काम केलं तर कोणी 4 रुपये दिलं तर.
हां हां.
हां,
म्हणजे तुला आशा आहे घराचं काम व्हावं.
घराचं काम व्हावं मला अशी की माझं घर व्हावं.
नाही, करू करू.
हां, हिथं का बांधून द्यायनात? हिथं बांधून दिलं तर उलट रस्ता आहे इथं. गवतात हे खालून चला, खालून चल, तिकडे चल, तिकडं मोकळ्या बांधानी वर चढू वरच्या खाचरा. 3 वावर आहे तिथं. काय मालकाच्या मागं काय राहिले?
शेवटी तर आपल्याला आधार असतो आज, कसं का होईना, ते म्हणतात ना दारोडा का होईना, पण ते आपल्याला आधार असतो.
आधार होता आधार. ती मग झोपली हळद वाळली ती.
ती पूर्ण हळद आहे का सगळी?
हा, सगळी पूर्ण हळद आहे.
म्हणजे त्या हळदीचं काय करायचं मग घरी?
हळद काढायची, विकायची, 4 रुपये येत. अशी हळदच आहे. तिकडं पण आहे, पण हे याल
म्हणजे तुला आहे ना त्या यालानी वाचवलं, रताळ्याच्या यालानी.
हा,
आता चार पैसे कमवायला हळद उपयोगी पडते या.
हळद उपयोगी पडते. रताळीचं आळं माझ्या आईला किती 10-12 वर्ष झाली असतील वारलेली, तेव्हापासून ते आळं मी जगावलं.
हा,
हिथून आळं तिथं नेलं, बघात माचिवनी आळं हिथं आणलं आणि हिथून परत तिथं नेलं.
तिथे नेलं. आणि आता हळद आहे तुला चार पैसे कमवायला.
हिथं हळद लावते मी. हळद लावायवरती जागा नाही, लोकाच्या रानात कुठेही करायचं.
आता हे खांब बीम आहेत ना, नुसता पत्रा मारला ना होऊन जाईन काम.
हाय, बीत घालायची येड्यावर.
हा.
हा, इटा आहे, डबार आहे, 3000 डबार आहे, 3000 इट आहे.
हम्म.
हां,
इटा पण जाग्यावर आहेत?
आहेत ना.
बरं बरं बरं. निम्मच काम करायचं आपल्याला म्हणजे.
हा, आणि तो पत्रावरचा येईल वर टाकलेला उपयोगीला, थोडा एका बाजूनी आला आणि एका बाजूनी आपण आणता येईल.
होईल होईल.
सिमेंट वाळू लागेल.
आणि पाणी सोय आहे तिथं?
पाणी आहे इथं पंपाचं.
उलट हे मला सोयीचं वाटतंय, ते लोकांच्या जागेत बांधण्यापेक्षा आहे ना, हे आपल्या हक्काचं झालं तुला.
हा.
करू आपण, 100% करू.
हा, खांब आहेत, बरंच खांब आहेत.
आणि कसं असतं माहिती आहे का, आता मला तिथं माणसाचा जीव गुंतलेला असतो. तिकडे जरी बंगला बांधला तरी इथं जो जीव गुंतला आहे ना,
जीव आहे ना, जागा घेतली मालकानी, जाग्यासाठी जीव राहतोय का?
हा, इथं आपण राहिलेलो आहे, संसार बारे काडी काडीने गोळा केलेला आहे.
काडी काडीने गोळा केलेला आहे.
तसं तिकडं नाही ना?
नाही, तिकडं आत्ता गेली मी, 70-7-8 वर्षे झालं तिथं गेली लोकांच्यात. का तर लोकांनी नेलं.
इथं एकटी राहू नको.
इथं एकटी राहू नको. ते सासू इथे एक, पोर इथे एक. इथं जाळल्या आणि तिथं त्यांना बसवल्या त्याला बऱ्या
मालकाला ना. मग हे सगळं कसं काम आहे ना, त्यांचं ध्यान तुझ्यावर राहणार आहे.
राहणार.
जरी इथं घर एकटं असलं ना तरी तुझ्यावर ध्यान त्यांचं राहणार.
राहणार.
संसाराची सुरुवात ज्या घरातून केली त्या घराच्या आजूबाजूला सासू, नवरा आणि मुलाच्या आठवणी दडलेल्या आहेत. त्यांचे अंत्यविधी इथेच बाजूला शेताच्या बांधावर केलेले आहेत, म्हणून तिचा जीव ह्या पडक्या घरात गुंतलाय. रेशनवर मिळणारा गहू आणि तांदूळ हेच तिच्या रोजच्या शिदोरीच्या गोष्टी.
राशनचं तांदूळ खाती.
बरं बरं.
हां, राशनचं.
मग तुला तर तेल तिखट मीठ कुठं लागलं तर काय करीस मग आता?
आपले असं काम केलं ना, ते 4 रुपये गा साठले की तेच आणायचं.
हां, बरं बरं.
मीठ, तेल, तिखट ते असं आणायचं आपलं.
हां हां, बरं बरं. तेवढा आधार तुला आहे.
हा.
पण आता तुझे हातपाय चालत्यात म्हणून तू रोजगार करशील, पुढं काय करशील मग?
पुढं बसले जागेवर कोण आहे तेव्हा सांभाळाय कोणच नाही. नाही ना, कुणाचा आधार आहे तेव्हा. त्याचे शिकाबर तेच इंजेक्शन घ्यायला गेले की डॉक्टर म्हणतात वयाच्या मान्याने दुखणार कंबर.
हां हां
अहो म्हणलं माझ्या कंबरट्यावर घर पडले, घराखाली गावली, त्याच्यावर काहीतरी उपचार करा, चोळाय काहीतरी टूब बीब द्या.
हां हां
नाही काय दिलं, गोळ्या दिल्या, एक इंजेक्शन केलं आणि लावली.
हां, त्याने फरक पडला का बाई?
कशाचा फरक पडतो इथं?
आता इथून पुढं तसंच होणार. इथून पुढे इंजेक्शन गोळ्यावर दिवस काय लागणार.
हा.
जन्मापासून फक्त आणि फक्त कष्ट केले, परंतु उतार वयातही सुटका नाही की कसलं सुख नाही, ही खंत आहे आजीला. वाढत्या वयात शरीरसुद्धा साथ देत नाही, तरीही प्रवास चालू आहे अगदी विना तक्रार.
लय कष्ट केलं तरुण, हे आता व्हायनात कष्ट. लय केलं कष्ट. ह्या बुरखवाडीतून पाणी चढवून यायचं. गावकीच्या आपल्या भैरीच्या देवळा बसल्या विहिरीचं नेलंय, लय नेलंय.
गुरांसाठी.
कोळवडीच्या बाजूनी सगळीकडून पाणी वर नेले. साखरेच्या नदी बसून मेंगजाच्या कड्यापर्यंत कामं केली आहेत बाळा.
हो ना?
हो, मग ते दस उपकार राहिले नाहीत, हाताला यश आलं नाही माझे.
हा, यश नाही आलं.
नाही आलं, यश नाही आलं. कष्ट
होईल असं, लोकांची मदत होईल होईल, तुला काय काळजी करू नकोस. हाय वरचा बघतोय.
बघतोय ना. आधार म्हणजे भाऊ नाही, बहीण नाही, कुणाचा आधार करणार नाही.
समाजामध्ये अजूनही माणुसकी जिवंत आहे, ही खरंच समाधानाची बाब आहे. आजीसाठी काही मदतीचे हात पुढे आलेले पाहून खूप बरं वाटलं. आज देणारे हात पुढे आले. मंडळी, कसं आहे, आपण जर ह्या लोकांचं दुःख जगासमोर मांडलं ना तर जगाला पण कळतं त्यांना काय अडचणी आहेत. या आजीच्या डोळ्यातले अश्रू या काकाली म्हणून साहेबांनी पाहिले आणि तिला जवळजवळ माझ्या मते 4 महिने पुरल एवढा किराणा आणलाय.
रामकृष्ण हरी मिलिंदजी, तुमच्या व्हिडिओची प्रेरणा घेऊन हा जो मी सामाजिक उपक्रम करतो, अक्षरशः समाजामध्ये समाजाला अशा गरीब लोकांना मदत द्यायला खूप लोक तयार असतात, परंतु त्यांच्यापर्यंत आपण पोचत नाही, हे आपलं जो शोकांतिका आहे. ज्यावेळी समुद्रामध्ये नाव चालत असती तर ते नाव चालवणारा जो पुढचा नावाडे असतो ना, तो त्याला महत्व असतंय. तर या समाजसेवेमध्ये तुम्ही नावाड्याचं काम करताय.
नाही, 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 नाही.
आणि आम्ही नाही मिलिंदजी, ऐका, आम्ही फक्त
समाजामध्ये नाही, मलाच काय म्हणायचंय, समाजामध्ये माणुसकी आहे शिल्लक अजून, ह्याचा हा प्रत्यय आहे. कसं आहे, मदत करणारे हात पुढे येणं गरजेचं आहे. म्हातारी आहे, मरती मरू दे, जगती जगू दे, पण तिला काय लागतंय कोण विचारतं का?
नाही.
नाही. मग कमीत कमी त्यामुळं तुमची मदत पुढे आली ना, तिला सामान्य काय व्हायना जगली ती. बोलण्यामुळं कमीत कमी यांना पाजर फुटलं, यांनी आणलं ना आता हे. मग बोला.
काकासाहेब, तुम्ही आमचे वयस्कर नागाबा ढेबे यांना जी मदत केली त्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन.
प्रत्येकाने जर असा हात पुढं केला, आपल्या ताटातलं थोडं अन्न प्रत्येकाने दिलं पुढं, तर असं गरिबांचं पोट नक्कीच भरेल.
मंडळी, पक्षी एक एक काडी गोळा करून आपलं घरटं तयार करतात, सुखाचा संसार करतात. त्यांना सुद्धा माहिती असतं की हे गवताचं घर आयुष्यभर टिकणार नाही, केव्हा तरी नष्ट होईल. परंतु ते कष्टाला घाबरत नाहीत, पुन्हा एकदा नव्याने तयारीला लागतात. ही मनुबाई आजी आपल्या घरासाठी काडी काडी गोळा करून एक छोटंसं घरटं तयार करण्याचं स्वप्न उराशी बाळगून आहे. तिच्या पंखाला आपण थोडंसं बळ द्यावं ही अगदी मनापासून विनंती. पिलांच्या मायेपासून पारख्या झालेल्या घराकडे जाणाऱ्या आजीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत विचार केला, माणूस अन्न पाण्यावर नाही तर स्वप्नांवर जगत असतो.